विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान होत आहे. कोरेगाव मतदारसंघातून लासूर येथून मी आणि माझ्या कुटुंबाने मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. माझी विनंती आहे की ज्यांना ज्यांना मताचा अधिकार मिळालेला आहे, काही लोकांनी तो डावलण्याचा प्रयत्न केला तरी आपण सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजवावा आणि आपला कर्तव्य पार पाडावं, लोकशाही जिवंत ठेवावी अशी माझी या ठिकाणी नम्र विनंती आहे.
साहेब, काय सांगाल, अनिल देशमुखांवरती हल्ला झाला?
लोकशाहीचं राज्य राहिलं कुठे? हुकुमशाही आहे सगळीकडं. तशाच पद्धतीचं वातावरण आहे. दडपशाही, हुकुमशाही अशा पद्धतीने दादागिरी चाललेली आहे.
भाजपचे दिग्गज नेते आहेत विनोद तावडे, पैसे वाटप करताना महाराष्ट्रामध्ये असे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत.
भाजपने सध्या पैशाचं आणि धर्माचं धुरीकरण करून राजकारण केलेलं आहे. पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसे. अख्ख्या विनोद तावडे काय, कोरेगाव मतदारसंघात सुद्धा पैशाचा पाऊस होता. आणि त्यामुळे निवडणुका ह्या लोकांनी आता लोकशाहीच्या माध्यमातून लोकशाही जिवंत राहायची असेल तर या सर्व प्रवृत्तीला बाजूला टाकण्याचा प्रयत्न करून काय कार्य केलं पाहिजे असं मला मत आहे.
महाराष्ट्रात नव्हे तर जिल्ह्यामध्ये कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा चर्चेचा विषय ठरत आहे. काय सांगा साहेब?
कोरेगाव मतदारसंघामध्ये लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे आणि 100% तुतारी वाजवणारा माणूस हा विजय होईल, महाविकास आघाडी विजय होईल असा माझा विश्वास आहे.